सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे श्रावण महिन्यामध्ये सत्संगाचा पूर्णपणे अनुभव घेतोय आणि रामाचं चरित्रच इतकं सुंदर आहे की ते रामचरित्र ऐकत असताना, त्या रामचरित्रावरती बोलत असताना, तो राम आपल्यामध्ये सामावत घेत असताना भगवान शिवशंकरांची आपोआपच म्हणजे पूर्णपणे सेवा घडते. कारण भगवान शिवशंकरांना जर सर्वात प्रिय काय असेल तर राम नाम प्रिय आहे, सर्वात प्रिय काय असेल तर रामाची कथा आहे. ज्या ज्या ठिकाणी रामाची कथा चाललेली असते त्या त्या ठिकाणी ते पूर्णपणे येऊन रमतात. आज रामाचं नाम ऐकत ऐकत ते स्मशानामध्ये आले आणि स्मशानामधली शांती बघून तिथे स्मशानामध्येच राहायला लागले आणि तिथेच रामाचा जप करायला लागले, तिथेच रामनाम कंठी धारण करायला लागले. अशा शिवांना जर काय प्रिय असेल तर सर्वात प्रिय म्हणजे की रामाची स्तुती आहे, रामाची कथा आहे. आणि आपण श्रावण महिन्यामध्ये अगदी महिनाभर त्यांचा उत्सव आहे आणि तो महिनाभर उत्सवामध्ये आपण या सत्संगाच्या माध्यमातून एक रामाची स्तुती करतोय. आज रामाचं चरित्र आपण जाणून घेतोय आणि आपल्यामध्ये आपल्या हृदयी राम वसवण्याचा आपण प्रयत्न करतोय. एक प्रकारे आपण संपूर्ण रामचरित्र ऐकल्याच्या नंतर, रामाला सामावून घेतल्यानंतर आपल्यामध्ये सहिष्णुता तर शंभर टक्के येईल, पण त्याबरोबर आपल्यावर करुणा सुद्धा येईल. का तर भगवान शिवशंकरांची आपल्यावरती निश्चितपणे कृपा होईल, उमा महेश्वराचे पूर्णपणे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि ते आशीर्वाद प्राप्त करून निश्चितपणे आपण त्या सगळ्या गोष्टी प्राप्त करून घेऊ शकतो. आज रामाचं चरित्र ऐकत असताना ते खूप सुंदर आहे, ते खूप छान आहे. आणि मग तो राम, तो मर्यादा पुरुषोत्तम, त्याच्या एक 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 गोष्टी ऐकताना मनामध्ये कुठेतरी किलमिश निर्माण होतं की असा सुंदर राम, इतका म्हणजे की तत्ववादी राम, मर्यादा पुरुषोत्तम राम, आणि त्या रामाने सीतेचा की अग्निपरीक्षा का बरं घेतली असेल, का अग्निपरीक्षा घेताना त्याच्या मनामध्ये आलं नसेल की कशाला ही अग्निपरीक्षा घ्यायची, कशाला सीतेला आपण एवढा त्रास द्यायचा. आणि मग तो विषय आपल्या मनामध्ये असा घर करून राहतो आणि कुठेतरी रामापासून आपण बाजूला होत जातो. आपण आस्तिकही नसतो, आपण नस्तिकही नसतो, आपण हौशे गौशे नवशांमध्ये असतो आणि त्या हौशे गौशा नवशांमधनं आपण आता भक्तांमध्ये येतो. आणि ज्यावेळेला भक्त आणि देव या संकल्पनेमध्ये आपण येतो त्यावेळेला तिथे कुठेतरी ठिणगी पडते आणि आमच्या रामाबद्दल कोणीतरी आमच्या मनामध्ये किलमिश करून जातं की अरे एवढा तो छान होता राम, एवढा तो तो तत्ववादी होता राम, तो मर्यादा पुरुषोत्तम होता, त्यांनी सीतेचा त्याग का केला, त्यांनी सीतेला अग्निपरीक्षा का घेतली. आणि या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळेला आपल्या समोर येतात, कोणी आपल्याला विचारतं, त्याच्यावेळेला आपल्याला त्या उत्तरं देता येत नाही आणि मग आपल्याला कुठेतरी राम हा आपल्या ह्याच्यामध्ये मायनस करावा लागतो आणि आपण रामाला मागे मागे सोडायला सुरुवात करतो. प्रत्यक्षामध्ये म्हणजे की गोष्ट अशी आहे, कथा अशी आहे की त्या कथेच्या स्वरूपामध्ये अग्नीची मुलगी आहे आणि अग्नीची मुलगी रामाला प्रार्थना करते की मला तुमच्याबरोबर विवाह करायचा आहे. त्यावेळेला राम म्हणतात की मी म्हणजे की तू जी माझ्याकरता मागणी करतेस तर त्या मागणीचा मी निश्चितपणे स्वीकार केला असता, परंतु यामध्ये मी एक पत्नी आहे, मी एक वचनी आहे आणि मी ऑलरेडी लग्न केलेलं आहे, म्हणजे मी सीतापती आहे आणि सीतेला वरल्यानंतर आता एक पत्नी एक वचनी असल्यामुळे मी आता विवाह करू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे की इच्छा व्यक्त करणं खूप सोपं आहे, परंतु मला प्राप्त करून घेणं खूप अवघड आहे, त्याच्याकरता खूप काही करायला लागेल. आणि खूप काही करायला लागेल एवढा शब्द ऐकल्यानंतर त्या ठिकाणी ती अग्नीची कन्या विचारते की खूप काही म्हणजे काय करावं लागेल. तो म्हणला सर्वस्वाचा त्याग करावा लागेल, सर्वस्वाचा त्याग करून त्याच्यामध्ये स्वतःला स्वाधीन करावं लागेल. अगदी म्हणतात तसं यज्ञामध्ये आहुती जाऊन जशी जळून खाक होते तसं स्वतःला जळून खाक करावं लागेल, तेव्हा माझी प्राप्ती होईल. त्यावेळेला ती म्हणते मी हे सगळं करायला तयार आहे, मी अग्नीची पुत्री आहे, अग्नीमध्ये पडणं मला काही नवीन नाही आणि जळून खाक होणं सुद्धा मला पसंत मला नवीन नाही. मला फक्त एवढं सांगा की मला तुम्हाला प्राप्त करण्याकरता काय करावं लागेल. आणि त्यावेळेला रामाला त्याचं संपूर्ण जीवन चरित्र माहिती आहे, त्याचं सगळं जीवनपट रामाला माहिती आहे. त्यावेळेला राम तिला समजावून सांगतात की बघ, एक नामी संधी आहे, तुला जर माझ्याकरता काय करायचं असेल तर यापुढे पूर्णपणे सीता लंकेमध्ये जाईल आणि सीता लंकेमध्ये जाईल त्यावेळेला सीतेच्या ऐवजी तू त्या ठिकाणी जाऊ शकतेस आणि पूर्णपणे त्या ठिकाणी रावणाच्या अधीन राहशील, तुझं सगळीकडे पूर्णपणे संरक्षण केलं जाईल आणि रावणाच्या तू ताब्यात असलीस तरी तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, अशी संपूर्ण परिस्थिती त्या ठिकाणी असेल. म्हणजे पण त्या ठिकाणी सीता बनून तुला जावं लागेल आणि तुला सीता बनून त्या ठिकाणी राहावं लागेल. आणि हे जर करायचं असेल तर त्याकरता बाकी रचना संपूर्ण आहे, त्या रचनेमध्ये तुला यावं लागेल आणि त्या ठिकाणी सीता बनून तुला जाऊन ज्यावेळेला तू हे सगळं भोगशील, पुन्हा ज्यावेळेला सीता परत येईल म्हणजे की ज्यावेळेला माझ्या जीवनामध्ये येईल त्यावेळेला तू पुन्हा त्याग करून अग्नीमध्ये निघून जाशील आणि सीता मला पूर्ण स्वरूपामध्ये प्राप्त होईल. आणि मग या बदल्यामध्ये मी ज्यावेळेला बालाजीचा अवतार घेईन त्यावेळेला बालाजीचा अवतार घेईन त्यावेळेला निश्चितपणे तुझ्याशी मी विवाह संपन्न करेन, त्यावेळेला आपला विवाह पार पडेल आणि त्यावेळेला तू पद्मावती म्हणून जन्माला येशील, मी त्यावेळेला बालाजी श्रीनिवास म्हणून असेन आणि त्या ठिकाणी आपल्या दोघांचा विवाह होईल. आज एवढा ऐकल्याच्या नंतर ती पूर्णपणे कृतकृत होते आणि त्या ठिकाणी रामाच्या पाया पडते आणि सांगते मी हे संपूर्ण करायला तयार आहे, या सगळ्याचा मी स्वीकार करते, मला तुमच्याकरता काहीतरी करायला मिळते याहून मोठं भाग्य काय, आणि याच्या बदल्यामध्ये तुम्ही बालाजी अवतार ज्यावेळेला घ्याल त्यावेळेला मी पद्मावती बनून येईन आणि निश्चितपणे आपला विवाह संपन्न होईल. मी त्या गोष्टीची वाट बघीन, मी ते स्वप्न उराशी बाळगून सगळ्या गोष्टी संपन्न करेन. आणि मग पुढे रामायणामध्ये घडत गेलं त्याच्या वेळेला एक प्रसंग खूप महत्वाचा आहे. आपण सगळ्यांनी रामानंद सागर यांनी तयार केलेलं म्हणजे की पूर्णपणे रामायण बघितलं आणि ते रामायण बघितलं असताना त्याच्यामधला एक प्रसंग तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल बघा की ज्यावेळेला लक्ष्मण त्या ठिकाणी जातो त्यावेळेला लक्ष्मण सीतेच्या समोर एक रेषा आखतो आणि सांगतो की ही रेषा तू कधी पार करू नकोस, ही रेषा पार करून तू पलीकडे येऊ नकोस. त्याला आपण लक्ष्मण रेषा म्हणतो. आणि लक्ष्मण त्या ठिकाणी रामाला वाचवण्याकरता, रामाच्या मदतीकरता धावत निघून जातो. पुढे रावण भिक्षा मागायला येतो, तो साधूचं रूप धारण करतो आणि साधूचं रूप धारण करून झाल्यानंतर तो सीतेला सांगतो की मी आत येऊ शकत नाही, तू बाहेर ये.
आणि सीता ज्या वेळेला पूर्णपणे त्या रेषा क्रॉस करायला लागते, ती रेषा पार करून पलीकडे जायला लागते, त्याच्या वेळेला आवर्जून बघा त्या ठिकाणी दाखवले की त्याच्यामध्ये अग्नी प्रगट होतो. त्या रेषेमधनं पूर्णपणे अग्नी प्रगट झालेला आहे आणि तो अग्नी क्रॉस करून मग सीता पलीकडे जाते. अगदी त्याच वेळेला सीता ही भूमिपुत्री आहे आणि त्याच वेळेला सीता ही अग्नीमध्ये सामावली जाते. अग्नीमध्ये सामावली जाऊन ती त्या भूमीमध्ये येते आणि जे अग्नितत्व आहे त्या अग्नितत्वाची जी कन्या आहे ती सीता बनून त्या ठिकाणी पुढे निघून जाते. रावण जी घेऊन गेलेला सीता आहे ती सीताच आहे, परंतु ती सीता स्वतः नाहीये, तर ते सीतेचं रूप आहे आणि अग्नीची मुलगी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि भूमिकन्या सीता ही भूमीमध्ये आहे, ती अग्नीने स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. आज ज्यावेळेला अग्निकन्या सीता बनून त्या ठिकाणी गेली, रामाने तिचं सुद्धा संरक्षण केलं, तिला सीतेचं संपूर्ण आयुष्य जगता आलं, तिला जानकी म्हणून जगता आलं. आणि पुढे मग सगळं युद्ध वगैरे होऊन राम ज्यावेळेला सीतेला परत घेऊन येतो त्याच्या वेळेला आता ओरिजिनल सीता कुठे आहे तर अग्नीकडे आहे आणि अग्नीची कन्या असलेली ही सीता आपल्या बरोबर आहे. आता ही सीता ज्यावेळेला खरी सीता आणायची असेल तर ही सीता पुन्हा अग्नीमध्ये गेली पाहिजे. म्हणून रामच पुन्हा हे चक्रव्यूह रचतात, रामच पुन्हा ही रचना करतात आणि कोणीतरी एक प्रजाजन सांगतो की तुम्ही हिची अग्निपरीक्षा घ्यायला पाहिजे आणि राम त्या अग्निपरीक्षेचा स्वीकार करतात, का तर रामांना ती अग्निपरीक्षाच पाहिजे. आणि मग ज्या वेळेला ती अग्निपरीक्षा असते त्यावेळेला अग्निपरीक्षेमध्ये ही सीता त्या ठिकाणी जाते, अग्निपरीक्षेमध्ये पूर्णपणे पास होते आणि सीता जशीच्या जशी होते तशी तशी बाहेर पडते आणि जशी तशी बाहेर पडते त्याच्या वेळेला जी सीता येते ती सीता मूळ सीता आहे, मूळ जानकी आहे, जी सीता स्वरूपामध्ये त्या अग्नीची कन्या त्या ठिकाणी पुढे जाते. अग्नीची कन्या अग्नीमध्ये सामावली जाते, सीता बाहेर येते आणि मग त्यावेळेला जानकी जीवन जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, सीताराम त्या ठिकाणी पूर्णपणे प्राप्त होतात. म्हणजे रामाला सीतेला पुन्हा प्राप्त करून घेण्याकरता अग्निपरीक्षा अगदी महत्वाची होती, का आता अग्निपरीक्षेमधली ही सीता त्याच्यामध्ये जाईल त्यावेळेला ओरिजिनल सीता बाहेर येईल, एवढाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तो उद्देश ज्यावेळेला समजून घेता येतो त्यावेळेला रामाचा मोठेपणा आपल्या लक्षामध्ये येतो. एक पत्नी एक वचनी, अग्नीची मुलगी म्हणजे किती तेज असेल तिला. पुढे ती पद्मावती स्वरूपामध्ये जन्माला घेते. एक पत्नी एक वचनी असलेला राम पूर्णपणे स्वतःचं वचन निभवतो. त्यावेळेला श्रीनिवास म्हणून तो व्यंकटेशाचा अवतार घेतो आणि व्यंकटेशाचा अवतार घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची भेट होते आणि पुढे पद्मावती बरोबर तो विवाह संपन्न होतो. राम अवतारामध्ये दिलेलं वचन विष्णू अवतारामध्ये म्हणजे व्यंकटेशाच्या अवतारामध्ये पूर्णपणे पाळलं जातं. व्यंकटेशाचा म्हणजे अवतारच देवाने पुन्हा तिरुपतीचा अवतारच हा जन्म घेण्याकरता केलेला आहे. आणि तिरुपतीचा पूर्णपणे जो ब्रह्मोत्सव असतो त्या कालावधीमध्ये आपण तिरुपती बालाजीवरती पूर्णपणे म्हणजे सत्संग करूया की बालाजीचं चरित्र, बालाजीचं रूप हे सगळं तुम्हाला माहिती पडेल. बालाजीची जेवढी काही सिक्रेट्स आहेत ती सगळी सिक्रेट्स आपण तुमच्यापुढे शेअर करू की खरोखरी बालाजीबद्दल सुद्धा तेवढं अट्रॅक्शन तुम्हाला निर्माण होईल. फक्त श्रीमंत आणि श्रीमंतांचा देव इथपर्यंत मर्यादित न राहता एक वचनपूर्ती करणारा, वचनाला जागणारा व्यंकटेश बालाजी आपल्याला माहिती होईल आणि निश्चितपणे आपण तो प्राप्तही करून घेऊ. आणि मग पुढे पद्मावती बरोबर बालाजीचं लग्न होतं आणि त्या ठिकाणी जी अग्निकन्येला जी दिलेली कमिटमेंट आहे, अग्निकन्येला दिलेलं जे वचन आहे ते वचन राम अवतारामधलं विष्णू पूर्णपणे पूर्ण करतात आणि हा सोहळा संपन्न होतो.
राम खूप तत्वानी आहे. रामाने दिलेला शब्द सुद्धा प्रमाण आहे आणि रामाने प्रत्येकाचा शब्द जसा पाळला तसा स्वतःचा शब्द सुद्धा जीवाच्या पलीकडे जपला. आज स्वधर्मामध्ये सर्वात महत्वाचं वाक्य येतं की संकल्प करावा थोडा पण जपावा जीवापलीकडे. आपण राज संकल्प करतो पण आपण जीवापाड ते जपत नाही. तेव्हा संकल्प एकच करावा. रोज संकल्प केला की नाही मी रोज एक सत्संग ऐकेन, तर त्याप्रमाणे संकल्प करावा. रोज एक माळ मी नामस्मरण करेन, तर तो संकल्प अगदी उराशी बाळगावा. मग काही झालं, किती आजार जरी असेल ना तरी हातामध्ये माळ घेऊन तेवढी एक माळ जप झालाच पाहिजे. असा संकल्प तुम्ही त्यावेळेला जपाल ना, त्याच्या वेळेला खरोखरी राम आपल्या हृदयामध्ये असेल आणि मग आपल्याला कुठल्या गोष्टीची कमी नसेल, प्रत्येक गोष्टीची प्राप्ती आपल्याला होईल. मनामध्ये विचार आल्यानंतर प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल आणि ती पूर्ण करायची असेल तर निश्चितपणे राम हृदयामध्ये सामावला पाहिजे. आणि रामाच्या चरित्राबद्दलची प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती असायला पाहिजे की उद्या आमच्या रामाला आमच्यापासून कोणी लांब घेऊन जाऊ शकत नाही. आणि हे संपूर्ण अग्निपरीक्षा हा विषय आपण आज सांगतोय आणि अग्निपरीक्षा चालू असताना एक फार मोठी गंमत तुम्हाला सांगावीशी वाटते की एक अशी गोष्ट आहे म्हणजे जी आम्हाला रामकथेच्या दरम्यान सांगितली गेली. आणि का आपल्याला देव समजायला पाहिजे, की तत्व आपल्याला का समजायला पाहिजे, तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे की आपण त्याचा प्रचारक बनू आणि आपण त्या ठिकाणी वेळ अशी येईल की त्या वेळ प्रसंगाला आपण पटवून देऊ शकू आणि रामाबद्दलचे गैरसमज दूर होते. असं एक आदिवासी गाव होतं आणि आदिवासी गावामध्ये सगळे आदिवासी लोक होते, बिचारे भोळे बाबडे लोक होते. देवाशी म्हणजे की कधी जवळीक नाही. का तर म्हणजे की आपण कुठे देवालयामध्ये जाणार, कुठे एवढ्या लांब जाणार नाही, एवढ्या लोकांमध्ये आपण गेल्यानंतर खरोखरी आपला कोण स्वीकार करणार. आदिवासी माणसं, त्यांचं राहणीमान आणि मग त्यांचा शेंदूर फासलेला देव, त्याचा तोच त्यांचा राम, त्यातच त्यांचा गणपती, त्यातच त्यांचा मारुती, त्यातच त्याच्यामध्ये त्यांचा शंकर, असं सगळं सामावलेलं असतं. आणि या सगळे लोक आपले भोळे बाबडे आदिवासी लोक त्या ठिकाणी पूजा करत असायचे. आणि एक शिकारी होता, जो शिकारी त्या ठिकाणी यायचा बंदूक घेऊन, आणि बंदूक घेऊन तो शिकारी आल्यानंतर तो त्यांच्यामध्ये राहायचा, त्यांच्याप्रमाणे बोलायचा. तो त्यांना फार आत्मबंधू वाटायचा की ह्याच्या मनामध्ये काही हे नाही असं, तो आमच्याबरोबर येतो, आमच्याबरोबर राहतो, याचं त्यांना फार कौतुक होतं. आणि तो सुशिक्षित होता, आपल्यासारखा होता. आणि एक दिवस असं झालेलं होतं की पादरी जो असतो म्हणजे की जे फादर असतात ते प्रत्येकाचा आपापला धर्माचा प्रचार व्हावा, आपला धर्म वाढावा म्हणून त्या ठिकाणी धर्माच्या प्रचाराकरता येतात. आणि प्रचाराकरता आल्यानंतर त्यांनी बरोबर दोन मूर्ती आणलेल्या असतात. एक मूर्ती असते ती येशूची मूर्त असते आणि एक मूर्ती असते ती प्रभू रामाची मूर्त असते. आणि मग त्या दोन्ही मूर्ती घेऊन तो त्यांच्यासमोर आहे आणि तो म्हणतो की आपण देव म्हणून कुणाला मानायला पाहिजे, असं देव म्हणून आपण मानायला पाहिजे की ज्या देवाने आपलं रक्षण करायला पाहिजे. तर मग तुमचा राम तुम्हाला माहिती आहे, तो राम तुमचं रक्षण करतोय का येशू तुमचं रक्षण करू शकतो, हे पहिलं तपासून घेतलं पाहिजे. आणि मग जो देव तुमचं रक्षण करायला कॅपेबल असेल त्या देवालाच आपण भजायला पाहिजे, त्या देवाचीच आपण भक्ती करायला पाहिजे.
सगळे आदिवासी लोक शांत आहेत आणि सगळे अशिक्षित आहेत. सगळ्यांना विषय पडतो, हो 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 देवाने आपलं संरक्षण करायला पाहिजे, मग संरक्षण करणाराच देव आपल्याला पाहिजे, मग असा सक्षम देव कुठला आहे तो आपल्याला बघायला पाहिजे. आणि सगळेजण आता बघतायत आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी तो शिकारी सुद्धा येतो. आज पादरी त्या सगळ्या गोष्टीमध्ये इतका अडकलाय की त्याचं त्या शिकाऱ्याकडे लक्ष जात नाही आणि शिकारी सुद्धा त्या आदिवासी लोकांसारखाच बनून आलेला आहे आणि तोही त्याच्यामध्ये बसलेला आहे. आता येशूची जी मूर्त आहे ती मूर्त आहे पूर्णपणे म्हणजे की लाकडाची आणि भगवान श्री रामचंद्रांची मूर्त आहे ती आहे लोखंडाची, पोलादाची. आणि समोर असं पूर्णपणे जलमय आहे आणि त्या जलमय कोशामध्ये तो म्हणतो की बघा आता आपण दोघांनाही याच्यामध्ये सोडूया, बघू कोण तरून जात आहे. आता निश्चितपणे रामाची मूर्ती जी आहे ती पोलादाची मूर्ती आहे. ती पोलादाची मूर्ती त्याच्यामध्ये सोडल्या सोडल्या ती डायरेक्ट खाली जाते, तळाशी जाते. आणि येशूची मूर्त जी आहे ती लाकडाची आहे, ती त्या पाण्यामध्ये सोडल्यानंतर ती तरंगते. आदिवासी लोक भोळे बाबडे टाळ्या वाजवायला सुरुवात करतात की देव तरंगला, देव तरंगला, देव तरंगला. त्यावेळेला तो म्हणला की हा येशू आहे जो तरंगला तो, आणि तो स्वतःचं रक्षण करू शकतो, तोच तुमचं रक्षण करू शकतो. आणि त्याच्या अगोदर बघा तो राम तुमचा तो तळाशी गेलाय, तो स्वतः रक्षण नाही करू शकत, तुमचं कुठनं रक्षण करेल. आदिवासी लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो, खरंच कसं काय रक्षण करेल, आपण आता येशूलाच मानायला पाहिजे. ही कुठेतरी त्यांची मानसिकता होते. आणि तेवढ्यामध्ये शिकारी म्हणतो की माफ करा, पण आमच्याकडे ना जलपरीक्षा नाहीये, आमच्याकडे अग्निपरीक्षा घेतली जाते, तुम्ही याची अग्निपरीक्षा घ्या. का तर त्याच्या चक्षूंना माहिती आहे, त्याच्या चक्षूंनी बघितलंय, त्याला ज्ञात झालेलं आहे की ही मूर्ती पोलादाची आहे आणि येशूची मूर्ती आहे ती लाकडाची आहे. आता पादरी म्हणतो नाही नाही अग्नी अग्नी कसं, तो म्हणतो काय नाही आता मी अग्नी पेटवून देतो. आणि मग मोठा अग्नी पेटवला जातो आणि मोठा अग्नी पेटवून झाल्याच्या नंतर आता म्हणतात याच्यामध्ये टाका तुम्ही तुमच्या येशूला आणि आमच्या रामाला. आणि मग त्याप्रमाणे राम त्या अग्नीमध्ये सामील होतात आणि येशू पण त्या अग्नीमध्ये सामील होतात. थोड्या वेळाने पूर्णपणे अग्नी विझतो आणि अग्नी विझल्याच्या नंतर येशू लाकडाचा असतो तो त्यामुळे अग्नीमध्ये भस्मसात होऊन जातो आणि राम पोलादाचा असतो. आमचा राम सुद्धा अग्निपरीक्षा घेऊन पुढे येतो. आज रामाला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागते आणि वेळेला रामाला सुद्धा अग्निपरीक्षा घ्यावी लागते. या दोन्ही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. याच्यामध्ये आपण चक्षु ठेवत असताना याच्यामध्ये ज्ञानचक्षुने आपण या गोष्टीकडे बघितलं पाहिजे, तेव्हा आपल्या लक्षात येईल की सीता मैया जी आहे ती सीता मैया जी आहे ती अग्नीकडे आहे आणि तिथे जी रावणाकडे सीता म्हणून गेलेली आहे, जी आत्ता जानकी म्हणून बाजूला बसलेली आहे, ती सीता खरंच आहे का? तर ती सीताच आहे, परंतु ती खरी सीता नाही, ती ज्यांची जानकी नाही, ती सीता मैया नाही. तर सीता मैया जी आहे ती अग्नीकडे आहे आणि आता ती अग्नीमधनं बाहेर यायला पाहिजे. इथे ज्या वेळेला पोलादाचे राम आहेत त्याच्या वेळेला ते अग्निपरीक्षा देऊन पास होतात आणि येशू त्या ठिकाणी भस्मसात होतात. अगदी हा जसा ज्ञानचक्षू आहे तसा ज्ञानचक्षू या ठिकाणी वापरायला पाहिजे की आता ही जी जानकी आहे, ही जी सीता आहे, ही जेव्हा अग्नीमध्ये जाईल त्यावेळेला आमची ओरिजिनल सीतामय्या, त्यावेळेला राम जानकी ही रामाला पूर्णपणे प्राप्त होईल. आणि ती प्राप्त करून घेण्याकरता रामाला एवढं करायला पाहिजे.
आज जर राम श्रेष्ठ आहे ते दाखवण्याकरता रामाला अग्निपरीक्षा द्यावी लागते, तर त्यावेळचा काळ आहे, त्यावेळेला तर सगळे आदिवासीमध्ये आहेत. संपूर्ण रामाचा समोर जरी असला तरी तो देव स्वरूपामध्ये जरी असेल तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी समजण्याच्या, आकलन करण्याच्या पलीकडच्या अवस्थेमध्ये आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये असताना हे सर्वात सोपं आहे की त्यांनी सांगितलेली अग्निपरीक्षा घेणं आणि त्या अग्निपरीक्षेमध्ये सीतेला उत्तीर्ण करणं आणि ओरिजिनल सीता स्वतःच्या बाजूला येऊन बसवणं. राम या सगळ्या गोष्टींमधनं पुढे निघून जातात, राम या सगळ्या गोष्टींमधनं पुढे जातात, परंतु राम एकवचनी आहेत, राम एकपत्नी आहेत. ते जानकीचा स्वीकार करतात आणि जानकी बरोबर पुढे आयुष्य व्यतीत करतात. परंतु त्याच्या पुढे मागे जाऊन ज्यावेळेला राम अवतार संपतो आणि ज्यावेळेला व्यंकटेश बालाजीचा अवतार येतो त्यावेळेला बालाजी अवतारामध्ये ते पद्मावती बरोबर विवाह करतात. का तर पद्मावती ती अग्नीची कन्या आहे. राम जन्मामध्ये तिला वचन दिलेलं आहे की मी तुझ्याशी विवाह करेन, तुझ्याशी विवाह संपन्न होईल आणि खरोखरी तुला त्याच्याकरता मला प्राप्त करण्याकरता तेवढा त्याग करावा लागेल, तुला आहुतीसारखं होरपळून जावं लागेल. आणि हे सगळं तिने केलंय, तो त्याग तिने केलाय. तो केल्याच्या नंतर त्याच्या पुढे ध्यानधारणा, त्याच्या पुढे साधना तिने केली आणि त्या साधनेचा फलित म्हणून जे तिचं इप्सित आहे, जो जे वांचेल तो ते लाहो. तिच्या मनामध्ये इच्छा आहे की मला प्रभू रामचंद्र हे पती स्वरूपामध्ये पाहिजेत, त्यावेळेला राम पती स्वरूपामध्ये प्राप्त होतो. आपल्याला राम कुठल्याही स्वरूपामध्ये प्राप्त करून घ्यायचा असेल तर खरोखरी त्याच्या अगोदर आपल्याला स्वतःला अग्निपरीक्षा द्यावी लागेल, आपल्याला स्वतःला होरपळून निघावं लागेल. आणि त्यावेळेला ज्यावेळेला होरपळून नेऊ त्यावेळेला सोन्यासारखे आपण पूर्णपणे म्हणजे की लक्षदीप होऊ आणि मग त्यानंतर पूर्णपणे आपण रामाला प्राप्त करून घेऊ. तर अशा प्रकारे राम आपल्याला ज्ञानचक्षुनी बघावं लागेल, रामाचं चरित्र समजावून घ्यावं लागेल आणि नुसतं समजावून न घेता ते इतरांपर्यंत पोचवावं लागेल, इतरांपर्यंत ते आपल्याला सांगावं लागेल, त्याचा प्रचार करावा लागेल, त्याचा प्रसार करावा लागेल. आणि श्रावण महिन्यामध्ये याहून पवित्र काम दुसरं काय असू शकतं, जे शिवांना प्रिय आहे ते काम आपण आवर्जून करावं की जेणेकरून रामाची तर कृपा सगळ्यांवरती होईलच, पण भगवान शिवशंकरांची कृपा सुद्धा आपल्या सगळ्यांवरती होईल. त्यामुळे तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शंभर टक्के हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. किंबहुना ही माहिती ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगता येईल त्या त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून सांगा. आपल्याला रामाचा प्रचार करायचा आहे, नवे नवे आपल्याला राम आपल्यामध्ये सामावून घ्यायचा आहे आणि भगवान शिवशंकरांची करुणा, भगवान शिवशंकरांचे कृपा आशीर्वाद, त्यांची पूर्णपणे म्हणजे की करुणामय दृष्टी आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. ते या संकल्पामध्ये हे कार्य करत राहूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.